Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, जिथे फक्त आणि फक्त यशाचीच तयारी असते त्याच प्लॅटफॉर्मवर तुम्ही आज आला आहात. या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे आणि तेही फुल डिटेलमध्ये. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचे विश्लेषण केलेले आहे. कोणते उत्तर बरोबर बरोबर आहे तर का बरोबर, मग बाकीचे पर्याय चुकीचे आहेत तर का चुकीचे, अशा पद्धतीने आपण विश्लेषण केलेले आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज हजारो स्पर्धकांपेक्षा वेगळी ठरवणार आहे. बाकीच्यांपेक्षा 100 पावले तुम्ही नेहमीच पुढे असणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज जास्तीत जास्त वेळा रिवाईज करायची आहे. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या यशाच्या पुढच्या पायरीकडे. पहा पहिला प्रश्न. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे सिलेक्शन पक्का आहे. चला पाहूया आता. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे आहेत? ही सिंहगर्जना कोणी केली होती? आपण स्कूल टाइम पासून रीड करत आलोय. आन्सर करून सांगा, कोणी केली होती ही सिंहगर्जना? आन्सर करायचा आहे, राईट आन्सर कमेंट बॉक्समध्ये. ओके, चला तर ही सिंहगर्जना आहे लोकमान्य टिळकांची. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, बाळ गंगाधर टिळक. ओके, 1916 मध्ये यांनी केली. 1916 मध्ये बाळ गंगाधर टिळक यांनी बेळगावी मुक्कामी असताना स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा केली होती. ओके, यामुळे ते लोकमान्य टिळक म्हणून प्रसिद्ध झाले. टिळकांनी भारतीय स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वाची भूमिका पार केली आणि भारतीय असंतोषाचे जनक मानले जातात. त्यांची ही घोषणा भारतीय स्वातंत्र्यासाठी प्रेरणा बनली होती, हे देखील लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये महात्मा गांधी, महात्मा गांधीजींनी स्वराज्याचा आवाज उठवला होता. ओके, ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाजातील विषमतेविरुद्ध आवाज उठवला होता. ओके, भगतसिंगनी स्वातंत्र्य लढ्यात बहु महत्त्वाची भूमिका बजावली होती आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नेहरूंनी स्वातंत्र्यता संग्रामात योगदान दिले होते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आणि एक गोष्ट मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. ही जी भरती आहे ती आहे शिपाई पदासाठी आणि काठिण्यता पातळी काय आहे तर काठिण्यता पातळी आहे 10th level, SSC level, SSC level, बरोबर. मग यासाठी तुम्ही GKची मोठमोठी पुस्तके वाचून वेळ घालवणे अपेक्षित नाही. तो वेळ तुम्ही गणिताची प्रॅक्टिस, इंग्लिश ग्रामर, मराठी ग्रामरमध्ये घालवणे गरजेचे आहे. आणि त्याचसाठी तुमचा कमी वेळात जास्त स्टडी होण्यासाठी आपण GKचा 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. ओके, महाप्रश्न संच बनवलेला आहे आणि या 1000 प्रश्नांमध्ये आपण 1000 वन लाइनर प्रश्न वन लाईनर प्रश्न बनवलेले आहेत. ओके, त्यासाठी आपण 177 पेजेस घेतलेले आहेत, हे लक्षात घ्या. आणि या 177 पेजेमध्ये आपण पूर्ण GK one liner स्वरूपात कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ही Pdf तुम्ही नक्की घ्या, तो महाप्रश्न संच नक्की घ्या, तुम्हाला त्यामुळे अभ्यासाला वेगळी दिशा मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि त्यासाठी खूप माफक फी ठेवली आहे, फक्त 49 रुपये आपण त्यासाठी फी ठेवली. त्यामुळे आत्ताच हा प्रश्न संच मागवून घ्या आणि तुमच्या अभ्यासाला वेगळी दिशा द्या. ओके, आता या प्रश्नामध्ये पहा, इसवी सन 1853 मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? तर हा जो लोहमार्ग आहे तो लॉर्ड डलहौसीच्या काळात उभारला गेला. VIMP प्रश्न आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, VIMP प्रश्न आहे, लॉर्ड डलहौसी. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण वृत्तपत्रे आणि इतिहासातील जे महत्त्वाचे पुस्तके आहेत त्यावर भर दिला आहे. म्हणजे आज आपण इतिहासाचे क्वेश्चन्स या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचे वृत्तपत्रे आणि महत्त्वाची इतिहासातील लेखक म्हणजे पुस्तके यावर भर दिला, हे लक्षात ठेवा. ओके, आता पहा, लॉर्ड डलहौसी यांच्या काळात म्हणजेच 1846 ते 1856 या दरम्यान मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग उभारला गेला. ओके, आणि 16 एप्रिल, कधी? 16 एप्रिल 1853 रोजी बोरी बंदर, ओके, मुंबईतील बोरी बंदर ते ठाणे या मार्गावर देशातील पहिली रेल्वे सेवा सुरू झाली होती. ओके, VIMP प्रश्न आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये लॉर्ड वेलस्ली, लॉर्ड वेलस्ली यांच्या काळात भारतात ब्रिटिश साम्राज्याची वाढ झाली होती. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे लॉर्ड रिपन, लॉर्ड रिपन यांच्या काळात विविध सुधारणा झाल्या होत्या. ओके, आणि लॉर्ड कर्जन, लॉर्ड कर्जन याच्या काळात शिक्षण आणि प्रशासनाच्या सुधारणा झाल्या होत्या. आणि बंगालची फाळणी कोणी केली हा जर प्रश्न तुम्हाला विचारला मी तर त्याचं उत्तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे, लॉर्ड कर्जन याने बंगालची फाळणी केली होती. आणि कधी केली होती? 1905 मध्ये. हे महत्वाचे पॉईंट आहेत. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? इंग्रजी शिक्षणाचा पाया म्हटले तर तो लॉर्ड मेकॉलेने घातला. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लॉर्ड मेकॉले याने भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला होता. ओके, त्यानंतर लॉर्ड मेकॉले याने भारतात इंग्रजी शिक्षण पद्धतीला मान्यता दिली होती. त्याने गव्हर्नर जनरल काउन्सिल समोर इंग्रजीचं समर्थन केलं आणि 7 मार्च 1835 रोजी शालेय शिक्षणात इंग्रजी भाषा स्वीकारण्याचा ठराव मंजूर झाला आणि त्याचा हा निर्णय म्हणजेच भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला असं बोललं जातं, हे लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर बाकीचे पर्याय आपण पाहिलेत. लॉर्ड कर्जन पाहिलेला आहे, लॉर्ड रिपन, आता ऑप्शनमध्ये आहे लॉर्ड रिपन. जर तुम्हाला विचारलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक हा प्रश्न येणारच आहे, लक्षात ठेवा परीक्षेमध्ये तुमच्या. स्थानिक स्वराज्य संस्थेचा जनक कोणाला म्हणतात? तर ते म्हणतात लॉर्ड रिपन याला म्हणतात, हे लक्षात ठेवा. त्यानंतर लॉर्ड मिंटो याच्या काळात राष्ट्रवादी चळवळीला प्रारंभ झाला होता. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पहा, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? हा VIMP प्रश्न आहे मित्रांनो. VIMP, IBPS अशाच प्रश्नांवर फोकस करतात. IBPS चा हा जो प्रश्न आहे तो फेवरेट प्रश्न, हे लक्षात ठेवा. ओके, तर राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते वोमेश चंद्र बॅनर्जी. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वोमेश चंद्र बॅनर्जी. ओके, आणि भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना कधी झाली होती? 28 डिसेंबर 1885 मध्ये. कुठे झाली होती? तर ती झाली होती मुंबईमध्ये. मुंबईमध्ये कुठे? तर याचं पहिलं अधिवेशन जे भरलं होतं ते मुंबईतील गोकुळदास. ओके, बऱ्याच वेळा हा पॉइंट मी तुम्हाला सांगितला आहे. गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयामध्ये पहिलं अधिवेशन भरलं होतं. ओके, आणि या अधिवेशनाला देशभरातून किती प्रतिनिधी होते हा देखील प्रश्न विचारला जातो. तर 72 प्रतिनिधी होते. ओके, आणि ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम या निवृत्त ICS अधिकाऱ्याच्या पुढाकाराने याची स्थापना झाली होती. कोणाच्या? हा देखील VIMP प्रश्न आहे. AO Hume याच्या पुढाकाराने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू भारतीय स्वातंत्र्यानंतर भारताचे पहिले प्रधानमंत्री होते. ओके, आणि यांनी पूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर केला होता. कोणत्या अधिवेशनात? तर ते 1929चं लाहोर अधिवेशन होतं, बरोबर. त्यानंतर लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक हे जहाल नेते होते काँग्रेसचे. काँग्रेसचा प्रश्न आहे तर राष्ट्रीय सभेचे हे जहाल नेते होते, हे लक्षात ठेवा. सरदार वल्लभभाई पटेल भारतीयाच्या एकीकरणाचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? हा जर प्रश्न मी तुम्हाला विचारला तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे सरदार वल्लभभाई पटेल. ओके, त्यानंतर Dadabhai Naoroji grand old man of India असं कोणाला ओळखतात? तर ते दादाभाई नौरोजी यांना. मागचा जो 6वा भाग आहे त्यामध्ये यांच्या संबंधी आपण पूर्ण डिटेल माहिती घेतली दादाभाई नौरोजींच्या संबंधी, हे लक्षात ठेवा. आणि हेच भारतीय काँग्रेसचे 3 वेळा अध्यक्ष झाले होते, हे लक्षात ठेवा. आणि ब्रिटिश संसदेत निवडून गेलेले पहिले भारतीय देखील हेच आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, उचललेस तू मीठ मुठभर, साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? तर ती चळवळ आहे सविनय कायदेभंग चळवळ. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सविनय कायदेभंग चळवळ. ओके, ही महात्मा गांधींनी कधी सुरू केली होती? 1930 साली सुरू केलेली ही चळवळ आहे. आणि ब्रिटिश सरकारने मीठ उत्पादन व विक्रीवर लादलेले कर अन्यायकारक असल्याचे गांधीजींनी नमूद केले. म्हणूनच त्यांनी मीठ या जीवनावश्यक वस्तूच्या कायद्याचे उल्लंघन करण्यासाठी दांडी यात्रा आयोजित केली. आणि 12 मार्च, कधी? 12 मार्च 1930 रोजी साबरमती आश्रमातून सुरुवात करून गांधीजी किती अनुयायांसह? 78 अनुयायांसह 24 दिवसात 385 किलोमीटर चालत ते 5 एप्रिल 1930 रोजी दांडी येथे पोहोचले. आणि 6 एप्रिल 1930 रोजी दांडी येथे समुद्र किनाऱ्यावर मीठ तयार करून त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं. यामुळे उचललेस तू मीठ मुठभर, साम्राज्याचा खचला पाया असे वर्णन या कृतीत प्रतिकात्मक दिलं, कृतीत दिलं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये असहकार चळवळ 1920 मध्ये सुरू झाली होती, गांधीजींनी सुरू केली. आणि 1920लाच बाळ गंगाधर टिळक म्हणजे लोकमान्य टिळक यांचं निधन देखील झालं होतं. त्यानंतर चले जाव चळवळ, चले जाव चळवळ कधीची आहे? तर ती आहे 1942ची. ओके, हे कळालं ना तुम्हाला? असहकार चळवळ 1920ची आहे आणि याच वेळी बाळ गंगाधर टिळक लोकमान्य टिळकांचं निधन झालं होतं. आणि चले जाव चळवळ आहे 1942ची, आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. त्यानंतर रौलेट ॲक्ट, रौलेट ॲक्ट कधीचा आहे? तर तो आहे 1919. आणि याच्याच विरुद्ध कोणता हत्याकांड झाला होता? जालियनवाला बाग हत्याकांड. रौलेट ॲक्ट विरोधी तिथे अमृतसर येथे सभा भरली होती आणि त्या सभेवर जनरल डायरने अछूत गोळीमार केला होता, तेव्हा तो जालियनवाला बाग हत्याकांड झाला होता. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य होते विश्वास, एकता, बलिदान. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, विश्वास, एकता, बलिदान. आझाद हिंद सेना ही दुसऱ्या महायुद्धाच्या काळात स्थापन झालेले भारतीय स्वातंत्र्य सैनिकांची एक सैन्य दल होतं. ओके, आणि हे मार्च 1942 मध्ये कोणी स्थापन केलं होतं? तर रास बिहारी बोस. व्यवस्थित लक्षात ठेवा, यावरच प्रश्न विचारला जातो. आपण सुभाषचंद्र बोस लिहितो पण रास बिहारी बोस लिहायचं. यांनी जपानच्या टोकियो येथे 40,000, ओके, 40,000 भारतीय युद्ध कैद्यांमधून ही सेना उभारली होती. आणि 5 जुलै 1943 रोजी सुभाषचंद्र बोस यांनी सिंगापूर येथे आझाद हिंद सेनेचं नेतृत्व स्वीकारलं होतं. ओके, आणि सेनापतीपद स्वीकारून त्यांनी चलो दिल्ली अशी युद्ध घोषणा दिली आणि आझाद हिंद सेनेचं ब्रीदवाक्य म्हणजेच विश्वास, एकता, बलिदान. ओके, याचं बोधचिन्ह काय होतं? तर झेप घेणारा वाघ होता, निशाण होतं चरख्याचे चित्र असलेला तिरंगी झेंडा आणि युद्ध घोषणा होती चलो दिल्ली, बरोबर. आता ऑप्शन मध्ये आहे सत्यमेव जयते. ओके, सत्यमेव जयते तर हे भारताचे राष्ट्रीय ब्रीद वाक्य आहे. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? हे आहे महात्मा गांधी यांचे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी. माझे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधी यांचे आत्मचरित्र आहे. मूळ गुजराती भाषेत लिहिलेले आत्मकथन आहे, हे लक्षात ठेवा. आणि इंग्रजी अनुवाद कोणता आहे? The story of my experiments with truth या नावानं इंग्रजी अनुवाद केलेला आहे. या आत्मचरित्रात गांधीजींनी लहानपणापासून 1921 पर्यंतचे आयुष्य, विचार, संघर्ष आणि सत्यनिष्ठ जीवनशैली यांचे वर्णन केले. हे पुस्तक मराठीसह अनेक भाषांमध्ये भाषांतरित झालेले आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचं गुलामगिरी तृतीय रत्न यासारखे सामाजिक ग्रंथ प्रसिद्ध आहेत. Subhashchandra Bose the Indian struggle हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं the problem of rupee हे पुस्तक प्रसिद्ध आहे. समोरचा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ओके, डिस्कवरी ऑफ इंडिया, चला कोणाला येत असेल तर कमेंट करून सांगू शकता प्रत्येक प्रश्नाचे उत्तर, हे लक्षात ठेवा. तर ते आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांचं. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 Pandit Jawaharlal Nehru. Okay, the discovery of India हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1942 ते 1945 दरम्यान अहमदनगर किल्ल्यातील कारावासात लिहिलेलं पुस्तक आहे. या पुस्तकात त्यांनी भारताचा सांस्कृतिक, ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय इतिहास सखोलपणे विशद केला आहे आणि भारताविषयीचा त्यांचा दृष्टिकोन, आधुनिकतेबाबतचे विचार आणि देशभक्ती यांचा यामध्ये समावेश आहे, हे लक्षात ठेवा. आणि हे पुस्तक भारतीय इतिहासाचे एक महत्त्वपूर्ण दस्तावेज देखील मानले जातं. ओके, त्यानंतर ऑप्शनमध्ये Hind Swaraj, my experiments with truth ही पुस्तके महात्मा गांधी यांची आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर महत्त्वाचं नाव आहे रवींद्रनाथ टागोर. ते गीतांजलीचे लेखक आहेत आणि त्यासाठी त्यांना पुरस्कार कोणता मिळालेला आहे? नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, मित्रांनो, जर अजूनही तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही इतरांपेक्षा खूप मागे चालत आहात. त्यामुळे हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे मित्रांनो. त्यामुळे GKचा महाप्रश्न संच आत्ताच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासासाठी एक वेगळी दिशा द्या. यामध्ये आपण तब्बल 1000 वन लाइनर प्रश्न घेतले आहेत, हे लक्षात ठेवा. 1000 वन लाइनर प्रश्न आणि त्यासाठी तुम्हाला फक्त 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही आहे. त्यासाठी फक्त 49 इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा, केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? केसरी आणि मराठा हे वृत्तपत्र आगरकर आणि टिळक यांनी सुरू केलेले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आगरकर आणि टिळक. 1881 साली लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांनी केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांची स्थापना केली. आता केसरी कोणत्या भाषेत होतं? केसरी जे वृत्तपत्र होतं हे मराठी भाषेत होतं. ओके, आणि जे मराठा होतं, मराठा ते इंग्रजी भाषेत होतं. हे पॉइंट गरजेचे लक्षात असणं महत्वाचे आहेत. ओके, आणि या वृत्तपत्राची स्थापना केली. आणि केसरीचे सुरुवातीचे संपादक कोण होते? तर ते होते आगरकर. ओके, आणि टिळक हे मराठाचे संस्थापक होते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र फिरोज शाह मेहता यांनी सुरू केले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फिरोज शाह मेहता. ओके, बॉम्बे क्रॉनिकल हे इंग्रजी वृत्तपत्र कधी सुरू केलं होतं? 1910 मध्ये. कोणी केलं होतं? फिरोज शाह मेहता यांनी सुरू केलं होतं. त्यांनी लोकशाही व स्वातंत्र्यवादी विचारसरणीचा प्रसार करण्यासाठी हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. ओके, आता एक महत्त्वाचं वृत्तपत्र मी सांगणार आहे, मौलाना आझाद यांचं. ओके, मौलाना आझाद यांनी अल हिलाल सुरू केलं होतं. ओके, त्यानंतर महात्मा गांधीजींचं तुम्हाला सांगितलंच मी, हरिजन आणि यंग इंडिया. ओके, बरोबर. टिळकांचं आत्ताच आपण पाहिलं, केसरी आणि मराठा, राईट. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केलं? आपण पाहिलं, हरिजन हे साप्ताहिक महात्मा गांधी यांनी सुरू केलं, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा गांधी. मी तुम्हाला सांगितलं होतं 1933, पहा 1933 मध्ये गांधीजींनी अस्पृश्यतेविरुद्ध आवाज उठवण्यासाठी हरिजन हे साप्ताहिक सुरू केलं होतं. आणि त्याआधी त्यांनी यंग इंडिया, या आधी त्यांनी young India, okay, young India तसेच नवजीवन ही साप्ताहिके चालवली होती, हे लक्षात ठेवा. त्यानंतर ऑप्शनमध्ये आहे सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद रेडिओ चालवला होता, हे देखील लक्षात ठेवा. त्यानंतर जवाहरलाल नेहरू यांचं महत्त्वाचं आहे नॅशनल हेराल्ड. नॅशनल हेराल्ड हे देखील परीक्षेमध्ये विचारलं जातं, हे लक्षात ठेवा. बाकीचे आपण पाहिलेत. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे आहेत? आपण लहानपणापासून स्कूल टाइम पासून हे बोल ऐकतोय, ही सिंहगर्जना ऐकतोय आणि त्यापासून आपण मोटिवेट होतोय. त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत आहे आणि इथे आपण डिटेलमध्ये हा प्रश्न देखील पाहिलाय, त्यामुळे लगेच आन्सर करा. प्रश्न पुन्हा एकदा पहा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे आहेत? आन्सर कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पहा, बॉम्बे क्रोनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? हा देखील प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे. ओके, तुमच्यासाठी 5 पर्याय आहेत, 5 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, बॉम्बे क्रोनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? आन्सर फटाफट तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, आणि मित्रांनो आणखीन एक वेळा तुम्हाला आठवण करून देतो, जर तुम्हाला कमी वेळेत जास्त रिव्हिजन करायची असेल, ओके, कमी वेळात जास्त रिव्हिजन होण्यासाठी आपण 1000 प्रश्नांचा एक महाप्रश्न संच बनवलेला आहे आणि तो बऱ्याच मित्रांनी घेतलेला आहे आणि अजून बरेच मित्र तो घेत आहेत. आणि मित्रांनो, जर अजून तुम्ही आपला 1000 प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही इतरांच्या पेक्षा खूप मागे चालत आहात. त्यामुळे हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे मित्रांनो. त्यामुळे जीकेचा महाप्रश्न संच आत्ताच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. ओके, यासाठी 1000 प्रश्न आहेत, वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न आहेत, ऑल GK cover आहे आणि त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि या प्रश्नसंचाचे टोटल 177 पेजेस आहेत, हे लक्षात ठेवा. आणि या व्हॉट्सअप मेसेजवर करून फक्त यासाठी 49 रुपये फी आपण ठेवली. या नंबरवर फी जमा करा आणि मला व्हॉट्सअप मेसेजवर सांगा. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदावर फोकस करून सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण IBPS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS चे PYQ आहेत, हे सर्व IBPS चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.